दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी शिवाजीराव देशमुख सभागृह, हिंगोली येथे महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, मुंबई यांच्या अनुदानातून श्री छत्रपती राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, लोहरा बुद्रुक, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संमेलनाचे अध्यक्ष अशोक अर्धापूरकर, संस्थेच्या अध्यक्षा सौ छाया चिमणराव धवसे, माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे प्राध्यापक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी, स्वागत अध्यक्ष डॉक्टर संजय नाकाडे, कार्यवाहक गोडाती काळे, प्राध्यापक विलास वैद्य, शिवाजीराव पवार, कवी कलानंद जाधव, कार्यकारी संपादक गणेश येवले, व्यवस्थापन समितीचे प्रमुख प्रमोद धवसे, रतन आडे, सो सुमन दुबे, राधिका देशमुख, पारिजात देशमुख, राजकुमार मोरगे, जयजीराव पाईकराव, डॉक्टर अमोल धुमाळ, महारुद्र घेनेकर, नामदेव वाबळे, हर्षवर्धन परसवाळे यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
मित्र हो, काही आशावाद ठेवला पाहिजे. उदाहरणार्थ, आपल्या संस्कृतीत गंगेच्या विशाल रूपाचा फार गौरव होतो. थोडा विचार केला तर एक गोष्ट सहज लक्षात येते. नदी, नाले, ओघळ, झरे, ओढे एकत्र येतात म्हणून गंगा वाहते दिसते. तसंच आपल्या भाषेचं आहे. अनेक प्रवाह सर्वांना माहीत आहे. ग्रामीण साहित्य, नागर साहित्य, स्त्रीवादी साहित्य, मुस्लिम मराठी साहित्य, आंबेडकरी साहित्य, झाडीबोली साहित्य, आदिवासी साहित्य, विज्ञान साहित्य, बाल साहित्य वगैरे वगैरे. हे विविध वाङ्मय प्रकार आता मोठ्या प्रमाणात कार्यरत आहेत. परिणामी मराठी भाषेचा प्रवाह आता गंगेसारखा विशाल होणार आहे. त्यामुळे सामाजिक ऐक्य आणि सांस्कृतिक एकात्मता देखील वाढणार आहे.